खुशखबर लाडकी बहिणींसाठी, ई केवायसीसाठी मुदत मिळणार, चार पाचशे या दिवशी होणार जमा. लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील लाखो महिलांना मनातील संख्या एकतरी घोटाळा आहे. जी म्हणजे आपल्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, जमा कधी होणार? डिसेंबरचा महिना आता संपत आला तरी डिसेंबर नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्ता खात्यात न असल्यामुळे अनेक घरात अवस्था वाढत आहे. सर्व दिवशी वाढत्या घरखर्च, मुलांच्या शाळेतील फी, औषधीसाठी रोज संसार भांडण ही पंधरा ही रक्कम अनेक महिलांसाठी खूप महत्त्वाची ठरत आहे. हप्ता उशीर झाला तरी परिवार थेट घरात वातावरण दिसत आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्यात शासकीय ऑक्टोबर हप्ता जमा केला होता. त्यानंतर डिसेंबर किंवा नोव्हेंबर तरी हप्ता मिळाला अशा प्रकारे लाडकी बहीण योजना ठरली होती. मात्र दिवसामागे दिवस जात असल्या खात्यात पैसे न महिलांच्या नागरिक वाढू लागले आहे. गावातील बचत गट बैठकीत, अंगणवाडी केंद्रात बसण्यावर अशी विषय चर्चा आहे. पैसे येणार की नाही अशा प्रश्न अनेक महिलांना ओठावर आहे. दरम्यान राज्यातील राजकीय घडामोडी वेग घेत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक, महापालिका निवडणुकीचे कार्य आणि एकूण निवडणूक वातावरण तापले असताना सरकार महिलांसाठी एक मोठी दिलासादायक देणार आहे का, याकडे सर्वांचे लक्ष आहे. महिलांचा मोठा वर्ग लक्षात घेता लाडकी बहीण योजना सकारात्मक निर्णय घेताना जाऊ शकतात, अशी चर्चा आता जोर धरू लागला आहे. या पार्श्वभूमीवर एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. शासनाकडून लाडकी बहीण योजना प्रलंबित हप्ता मकर संक्रांतीआधी जमा केला जाऊ शकतो, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत सण असून सण लाडकी बहीण योजना आर्थिक गोड होऊ शकते, अशी माहिती निर्माण झाली आहे. जर नोव्हेंबर आणि डिसेंबर हा दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित केले तर महिलांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. इतके नव्हे तर काही स्वरूपात आर्थिक चर्चा मिळत आहे. ही जानेवारी महिन्यात एकत्रित हप्ता गेला तर लाडकी बहीण थेट चार पाचशे येऊ शकतात. त्यामुळे सध्या तीन हजार की येणार की चार हजार पाचशे हा प्रश्न महिलांना चांगला चर्चेत ठरला आहे. मात्र सर्व चर्चेपेक्षा शासनाचा उद्योग अधिकृत करण्यात आला होत नाही. त्यामुळे सध्या माहिती शक्यता आधारे आहे जे लक्षात आहे घेऊ आवश्यक आहे. दुसऱ्या लाडकी बहीण योजना लाभ सुरू राहण्यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण अत्यंत आवश्यक आहे. शासनाची एक टीम डिसेंबरपर्यंत केवायसी अंतिम मुदत दिली असून ज्यांनी ही प्रक्रिया केली नाही त्यांना पुढील हप्ता वंचित राहावं लागू शकतं. अनेक महिला अपात्र आहे. पूर्ण माहिती नसल्यास शेवटची बँक खात्यामध्ये सेवा केंद्रात जाऊन वाढू शक्यता आहे. लाडकी बहीण योजना. आज लाडकी बहीण योजना ही फक्त सकारात्मक मदत राहील नाही तर अनेक महिलांचे घर चालवण्याचा आधार बनले आहे. कोणासाठी ही रक्कम औषधीसाठी, कोणासाठी तर मुलांच्या शिक्षणासाठी, तर कोणाच्या रोजगार संसारासाठी. त्यामुळे हप्ता वेळेवर न आल्यास चिंता वाढते स्वभाव आहे. आता सगळ्यात नजर मकर संक्रांत लागल्या आहे. हा सण केवळ तिळगुळ नाही तर लाडकी बहिणींसाठी आर्थिक दिलासा देऊ शकतो आहे का पाहून महत्त्वाचं ठरणार आहे.